महाराष्ट्रातला एक कॅबिनेट मंत्री भर सभेत म्हणतोय की मी बारावी पास, सॉरी बारावी पास नाही, बारावी नापास आहे, बारावी नापास आहे आणि मी जिथं कायदे बनवतात तिथं आहे आणि ह्या ज्या जे शिकलेले कलेक्टर आहेत, शिकलेले I P S अधिकारी आहेत, पोलीस कमिशनर आहेत, यांना आदेश देण्याचं काम मी करतो. जिथं कायदे बनतात त्या संस्थेमध्ये बसवण्याचं काम मला या जनतेने केलेलं आहे. लाजीरवाणी गोष्ट आहे ह्या जनतेसाठी, तुमच्यासाठी, आमच्यासाठी. आपल्यासारख्या सुशिक्षितांच्या उरावरती जेव्हा हे तिसरी चौथी पास बसवले जातात ना, जे तुम्ही काय खाल्लं पाहिजे, काय पिलं पाहिजे, तुम्ही किती रुपयाला काय खरेदी केलं पाहिजे, काय नियमात राहिलं पाहिजे, हे सगळे नियम बनवण्याचं काम जी संस्था करते त्या विधान परिषद, विधानसभेत यांना निवडून आमदार खासदार म्हणून देतात. लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि ते त्यांनी स्वतः बोलून दाखवलंय भरसभेत की कलेक्टर मोठा की बारावी नापास झाला माणूस मोठा. उद्यापासून सगळ्या भारतात मला वाटतं बारावी नापासचे सगळं बारावीपर्यंत शिक्षण ठेवलं पाहिजे, बारावी नापासपर्यंत, आणि बारावी नापासच्या पुढे शिक्षणच देऊ नये. बारावी जो नापास असेल तो सर्वोच्च पदावर जाईल असं जगज्जादी ख्याती हे लिहिलं गेलं पाहिजे. लाजीरवाना प्रकार आहे. उद्या चालू हे M P S C U P S C करणारे पोरं हे जो देश चालवतात, मोठमोठे वैज्ञानिक होतात शिक्षण करून, त्यांनी काय आदर्श घ्यावा लोकांकडून की बारावी नापास होऊन आपल्यावर राज्य करणार कोणतरी येणार आहे. आपण बी ए, डॉक्टर, वकील काय जे काय शिक्षण घेऊ, आपण collector, engineer, I P S होऊ, पण आपल्याला आदेश देणारा बारावी नापास असणार आहे. हे जे मतदान करतोय ना त्याने विचार करायला पाहिजे, आपण कोणाला सत्तेत बसवतोय, आपल्याला आपल्यासाठी नियम कोण चांगले बनवणार, आपल्यासाठी कोण कायदे चांगले बनवणार आहे, हा विचार करणं आपली गरजेची गरज आहे आज. लाजीरवाणी गोष्ट आहे, खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे. आपल्यासारख्या सुशिक्षित सुशिक्षित लोकांच्या जीवनावर प्रभाव टाकणारे नियम कायदे, तिसरी पास, चौथी पास, कोणी रिक्षा चालवणारा, कोणी पानटपरीवर चुना लावणारा जनतेला चुना लावतोय. लाजीरवाणी गोष्ट आहे. तुमचं काय मत आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. ही प्रशासक वर्ग यांच्या इशाऱ्यावर जर नाचत असेल तर लोकांनी, पोरांनी पुढच्या काय आदर्श घ्यावा? मोठमोठे उच्च शिक्षण घ्यावे की बारावी नापास व्हावे? सांगा जरा.